आज 28/11/2025 रोजीच्या काम वाटपच्या बैठकीसाठी मी सर्वांचं स्वागत करतो. कालच्या ड्रॉमध्ये जी कामं राहिली होती मजूर सहकारी संस्थेची, त्यांचा परत ड्रॉ आपण जिल्हा स्तराला हे करून 5 कामं होती उत्तर विभागाकडील, तर त्याचा ड्रॉ करण्यात येत आहे. दाखवा 5 कामं. 29, 29, 32, 27, 28 असा इंटरेस्ट आहे. आता ड्रॉ काढा. नाही, आता काढा. 32 एकाला आहेत ना, जास्त 32 आहेत, दाखवा, ओपन करून दाखवा 32ची ती. हा, 32 जण आहेत. हा, ठीक आहे, करा आता. पाचही कामांचं वाटप झालेलं आहे. ते मिळालेल्या लोकांचं अभिनंदन आणि 7 दिवसाच्या आत हे भरून घ्या, हे भरून निविदेची कार्यवाही तात्काळ करून घ्यावी आणि उत्तर विभागात कॉन्टॅक्ट करून आपली शिफारस घेण्यात यावी. 4 कामाच्या वरती जे जे लोकांचे राहिलेले आहेत तर त्यांचा ड्रॉ सोमवारी घेण्यात येईल, सोमवारी लाईव्ह करण्यात येईल.
नाही, त्यांचं राहिलं तर ते चालतं.